माढा निंबाळकरांना पाडा इथून सुरू झालेला प्रवास आता माढा पवारांना जोडा असा सूर उमटतोय तो अकलूजमधून. माढा लोकसभेत धैर्यशील मोहितेंना उमेदवारी मिळावी यासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे. धैर्यशील मोहितेंना यंदाची लोकसभा लढवायची आहे, तशी तयारी सुद्धा मोहितेंनी केली, पण भाजपनं ऐनवेळी रणजित नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली. त्यामुळे धैर्यशील मोहिते भाजपच्या या निर्णयावरती नाराज आहेत. त्यांचे काका बाळदादा म्हणजे जयसिंह मोहिते पाटील सुद्धा यासाठी प्रयत्न करत होते. वेळ पडली तर शरद पवार गटाची तुतारी हातात घेऊ असा इशारा देखील मोहिते पाटलांनी दिलाय. पण या सगळ्यामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील मात्र भाजपच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळतंय. एकूण काय तर पवारांसोबत जाण्यावरून मोहिते पाटील घराण्यात मतभेद सुरू झाले. त्यामुळे माढ्यात आणि मोहिते पाटलांच्या मनात नेमकं काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माढ्यातून यंदा लोकसभा लढवायची या हेतून धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रयत्न सुरू केले, पण भाजपनं या ठिकाणी रणजित नाईक निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली. त्यामुळे धैर्यशील मोहितेंनी नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर मोहिते पाटील पवारांची तुतारी हातात घेऊन लोकसभा लढवणार अशी चर्चा जोर धरू लागली. मोहिते पाटलांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांशी गाठीभेटी सुरू झाल्या. धैर्यशील मोहिते तुतारी हातात घेणार असा इशाराही जयसिंह मोहितेंनी दिला. प्रकरण इतकं तापलं की भाजपच्या नेत्यांना माळशिरस गाठावं लागलं. भाजपचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन मोहिते पाटलांची नाराजी दूर करायला पोहोचले, तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. महाजन असंही म्हणाले की मोहितेंची नाराजी भाजपला परवडणारी नाही, त्यामुळे मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते मंडळी सगळीच कामाला लागली. एकीकडे धैर्यशील मोहिते आणि जयसिंह मोहिते भाजपच्या बाजूने जाण्यासाठी तयार होते, मात्र या सगळ्यात सध्या भाजपचे आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटलांचं झुकतं माप अजूनही भाजपच्या बाजूने आहे. मात्र असं बोललं जातं की जेव्हा धैर्यशील मोहिते आणि जयसिंह मोहिते महाविकास आघाडीच्या नेत्यांशी, आपल्या कार्यकर्त्यांशी भाजप विरोधात बंड करण्यासाठी गाठीभेटी घेत असताना त्या बैठकीला रणजितसिंह मोहिते देखील होते, पण ते माध्यमांच्या समोर येत नाहीत किंवा या प्रकरणावर बोलायला देखील तयार नाहीत. आणि याचा खुलासा स्वतः जयसिंह मोहिते यांनी केला. बाळदादांनी माध्यमांशी बोलताना असंही सांगितलं की रणजितसिंह मोहिते फडणवीसांना घाबरतात. त्यामुळे जेव्हा धैर्यशील मोहिते असतील किंवा जयसिंह मोहिते असतील हे बंडाविषयी खुलेआम बोलत असताना रणजितसिंह मात्र फडणवीसांच्या भाजप नेत्यांच्या गाठीभेटी घेताना पाहायला मिळाले. पण रणजित सिंहाच्या या भूमिकेमागचं माळशिरसमधलं मोहिते पाटलांचे कारखाने, बँका आणि पतसंस्थांवर सुरू असलेली कारवाई असल्याचं बोललं जातं. कारण आपल्या विरोधकांच्या मुसक्या कशा आवळायच्या हे भाजपला चांगलं ठाऊक आहे. त्या डीसीसी बँकेची केस अजूनही कोर्टात आहे आणि बहुता याचीच धास्ती रणजित सिंहाने घेतलेली दिसते. आणि या सगळ्यामुळे मोहिते पाटील घराणं कारवाईच्या विळख्यात सापडू शकतं याची कल्पना देखील मोहितेंना आहे. या सगळ्यामुळे मोहिते पाटील घराणं कारवाईच्या विळख्यात सापडू शकतं याची कल्पना सुद्धा मोहिते पाटलांना आहे. आणि भाजप कसा इंका दाखवतं याचीही पुरेपूर कल्पना मोहिते पाटलांना आहे.
त्यामुळे रणजित सिंहाच्या याच भूमिकेमुळे धैर्यशील मोहिते आणि जयसिंह मोहिते पवारांसोबत जाण्याचा निर्णय अद्याप घेत नाहीये. त्यात माळशिरसमध्ये जरी मोहिते पाटलांचा अजूनही दबदबा असला तरी आसपास विरोधक तितकेच आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील आत्ताचे जे नेते बंडासाठी मोहिते पाटलांना प्रोत्साहन देत आहेत ते शेवटपर्यंत कितपत साथ देतील याबाबत साशंकता मोहिते पाटलांच्या मनात आहे. पण भाजपात राहून मुस्काट दाबी सुरू असल्याची भावना देखील मोहिते पाटलांच्या मनात आहे. त्यात सगळ्यात पहिलं कारण म्हणजे लोकसभेची उमेदवारी. तर 2019च्या लोकसभेला निंबाळकरांना आणि माळशिरस विधानसभेमध्ये राम सातपुतेंना निवडून आणण्यात मोहिते पाटलांचा मोठा वाटा होता. पण 2019 नंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार राम सातपुते असे दोन्ही लोकप्रतिनिधी मोहिते पाटील यांच्या विरोधकांना हाताशी धरून कारभार करू लागले. Vijaysinh मोहिते पाटील यांच्या कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं श्रेय त्यांना मिळू नये म्हणून तिचं नाव बदलून कृष्णा भीमा पुनर्नियंत्रण योजना म्हणून ती मंजूर करण्यात आली. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे यांच्यासोबत बैठका घेतल्या आणि ही दोन्ही नेते मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक आहेत. या बैठकांमध्ये त्यांना 1-1 लाखांची आघाडी मिळवून देण्याची ग्वाही देखील देण्यात आली. सांगोल्यात 674 मतांनी निवडून आलेल्या शहाजी बापू पाटील यांनी 40,000 आघाडी देण्याची घोषणा केली. निकालानंतर विजयाचे श्रेय मोहिते पाटील यांना मिळू नये यासाठी आधीच ही व्यूहरचना करण्यात आली आणि या आणि अशा अनेक कारणांमुळे मोहिते पाटील भाजपमध्ये नाराज आहे. पण माध्यमांसमोर जरी मोहितेने बंडाची भाषा केली असली तर प्रत्यक्षात मात्र त्यांच्या तळ्यात मळ्यात सुरू आहे. त्यामुळे पवार सुद्धा वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. जोपर्यंत मोहिते पाटील प्रवेश करत नाही तोवर उमेदवारी नाही अशी भूमिका पवारांनी जयंत पाटलांच्या कानावर घातल्याचं समजते. त्यामुळे आता मोहिते पाटलांच्या मनात नेमकं काय चित्र आहे हे काही दिवसांमध्ये स्पष्ट होईलच. परी म्हाडातल्या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.